नमस्कार, जय शिवराय. मी अमोल देसाई आणि तुम्ही बघताय DAKHAN Media. काही दिवसांपूर्वी सामानगडाचा एक व्हिडिओ बनवला होता, सामानगडाचं सुशोभीकरण की विद्रुपीकरण, आणि त्याचीच दखल घेऊन पुरातत्व विभागाने इथं सुरू असलेलं काम थांबवण्याची ऑर्डर दिलेली आणि काम थांबलेलं आहे. पण या कामाची दिशा आता पुढे काय होणार आहे, तर या अनुषंगाने उद्या 15 ऑगस्ट रोजी इथले जे प्रांत आहेत तर त्यांनी सगळ्यांची मिटिंग लावलेली आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल, प्रशासकीय अधिकारी असतील आणि दुर्गवीर संस्था, ज्या संस्थेने ची मागणी अशी होती की आम्ही एवढे वर्ष संवर्धन करतो तर आम्हाला विश्वासात घ्या आणि गडाच्या कुठल्याही ऐतिहासिक वास्तूला धोका होणार नाही असं सुशोभीकरण करा, तर त्याची ती बैठक उद्या आहे. आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आज गडहिंग्लजचे तहसीलदार शेळके साहेब सामानगडावरती येणार आहेत. तर नेमका त्यांची भेट कशा पद्धतीने असणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचंय. चला, नाही आता ते येतील, त्यांना आपण सगळ्यांनी तुमचा अनुभव, या पोरांचं मेहनत, सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन काहीतरी असा निघत राहिलं.
पद्धतीने करायचं. हा हा सूचना देऊ. हा, मग समन्वय चांगलं करू. यांच्या लोकांना काही इंटरेस्ट नसतो.
हा,
तुम्ही जे काय सुचवाल त्या पद्धतीने योग्य असेल त्यांचा अँगल लावणार आणि ते करणार.
जर त्याच्यावरून गेलं ना ते निघणार, दगड निघणार, आणि एक दगड निघाला सगळे दगड निघणार.
केलं तर लोडेड कसं काय राहणार ते डिस्टर्ब. हा, की सगळं निसतं आणि मेंटेनन्सची तरतूद नाही महत्वाची.
नाही नाही, मग केलं तर
नाही, आम्ही सूचना स्वीकारायला तयार आहे. आता ते तिथं आता हे ठेवलं. मी काय म्हटलं, कैलासला कॅन्टीनला ठेवा, कॅन्टीनला ठेवा, तिथं काय प्रश्न बाजूला राहते.
होय, ते आता ह्याच्यानंतर
ह्या सूटमध्ये ते आता दुरुस्त करायचं थांबलंय.
15 ऑगस्ट नंतर ते हो हो
दुरुस्त काय त्याला काय नको म्हटलं तर तो जाणार. आपलं काम राहील. हा, आणि चालवायला तुम्हीच घ्या दुर्गवीर संस्था, ग्रामपंचायत काय चालू तुमच्याच नावानं प्रस्ताव दिलता, परंतु आता सोपं झालंय.
हो, त्याच्यासाठी जरा प्रयत्न करा. हो हो, तेच त्याच्यासाठी तुम्ही जरा आग्रही राहा.
आता ग्रामपंचायतीला हँडओव्हर करणार आहे हे बांधून येईल, मग तुम्हीच घ्या, तुम्हीच हा हे करूया.
तेच ग्रामपंचायतीला पण सांगताना, कारण सेम समविचारी लोकांचं जर इथे लक्ष राहिलं तर मग तिथं पार्ट्या होणार नाही किंवा अश्लील काय त्या गोष्टी होणार नाही.
हा हा म्हणजे हा तेच ना. नाही नाही ऑल राईट.
शब्द दिलाय आम्ही तिकडे, त्यांचा विषय पण काढला नाही तिकडचा.
हा हा तेच ना. म्हणजे हा कसं होतं.
त्यामुळे सगळे मिळून करूया, सरपंचांचं सहकार्य आहे, बाकीच्यांचं.
नमस्कार, जय शिवराय. एका गोष्टीची बऱ्याच दिवसांपासून गडहिंग्लज आणि परिसरात चर्चा आहे की सामानगडावर जे नूतनीकरणाचं काम सुरू आहे तर ते दुर्गवीर किंवा बाकीचे इतर सामाजिक संस्था आहेत, तर त्यांचं असं म्हणणं होतं की आपण आम्हाला विश्वासात घेऊन आपण या गडाचं संवर्धन आणि संगोपन करूया. आणि न्यूजपेपरला बातमी आली, व्हिडिओ काही पडले आणि त्यानंतर आपल्या गडहिंग्लज विभागाचे तहसीलदार साहेब आदरणीय शेळके सर या ठिकाणी आले, सरपंच साहेब आहेत किंवा शेळके सरांचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी सगळी गडाची पाहणी केली. दोन्ही गट जे गावकरी आहेत किंवा काम आणणारे आहेत किंवा काम करणारे लोक आहेत, दोन्हींच्या बाजू सरांनी ऐकून घेतलेले आहेत. आणि सरांना मी विनंती करतो की आपण काय करणार आहोत पुढे.
खरं तर दुर्गवीर प्रतिष्ठानचे माननीय श्री संतोष हासुरे साहेब त्यांनी परवा या ठिकाणी येऊन या बाबी सांगितल्या होत्या की सामानगडावरचं जे बांधकाम चालू आहे ते पूर्वीचा जो गडाचा ढाचा आहे तो दुर्गवीर प्रतिष्ठान यांनी जे जे काही नवीन ठिकाणं तिथनं शोधून काढलेली आहे त्याचा ढाचा आपल्याला कायम ठेवला पाहिजे. त्या दृष्टीने तसं बांधकाम होऊ नये म्हणून आवर्जून आज या सामानगडावरती सर्वांच्या गडाची पाहणी करण्यात आली. त्या अनुषंगानेच उद्या माननीय प्रांत साहेबां उपअधिकारी गडहिंग्लज यांच्या अध्यक्षतेखाली बैठक देखील ठेवलेली आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, दुर्गवीर प्रतिष्ठान असेल किंवा इतर यंत्रणा असतील त्यांनाही ते आमंत्रित केलेलं आहे. त्यामध्ये ह्या सर्व बाबींचा विचार करून भविष्यात गडाचं जे संवर्धन असेल ते करताना सर्वांचा विचार करून आणि गडाचा जो इतिहास आहे तो इतिहास कायम ठेवून ते काम व्हावं आणि चांगल्या सुविधा पर्यटकांना या ठिकाणी उपलब्ध होत असताना गडाचा इतिहास कायम राहावा हीच प्रशासनाची भूमिका आहे. आणि त्याच दृष्टीने जे पत्रव्यवहार झाला त्या अनुषंगाने आजची व्हिजिट.
आपण इथं आलात आपल्या टीमसह, त्याचबरोबर सरपंच साहेब आहेत त्यांच्या टीमसह ते आले. दोन्ही गटांची आपण बाजू ऐकून घेतली, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि गड हा फक्त चिंचेवाडीतल्या लोकांचा किंवा दुर्गवीरांचा नाही आहे, तर गड आपल्या सर्वांचा आहे. तर गडहिंग्लज आजरा चंदगड परिसरातील सर्व शिवप्रेमींना मी विनंती करतो की संवर्धनाचं जे काम चालू आहे तर ते आपण सगळे मिळून करूया आणि सगळे मिळून या गडाला पूर्वीचं रूप देण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.